नमस्कार. Laxmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता कला तिथे आलेली असते आणि अद्वैतसुद्धा असतो. तेव्हा आता खरं तर त्यांचा कॉफीचा जो काही प्लॅन असतो तो अद्वैतने इथे यशस्वी करण्याचं ठरवलेलं असतं. तिच्याच आउट हाऊसच्या खोलीमध्ये जाऊन त्यानं बरंच काही डेकोरेशन केलेलं असतं. तेव्हा कला त्याला म्हणत असते, चल ना चांदेकर, मी कॉफी बनवून ठेवलेली आहे. तेव्हा तो म्हणत असतो, नाही तू एकटी जाणार नाही, चल मी पण येतो, मी कॉफी घेऊन आलो आहे बनवून. असं म्हणूनच आता दोघं त्या खोलीत जातात. आता इकडे रोहिणी आणि त्याचबरोबर नयना कधी एकदा लाईट्स लागतात आणि कधी शॉर्ट सर्किट होतं याचीच वाट पाहत असतात. आणि वाट पाहत असताना मात्र त्यांच्या मनामध्ये खूपच जास्त विचारांचं काहूर मजलेलं असतं. आता जेव्हा अद्वैत स्विच ऑन करायला जातो तर लाईट्स गेलेले असतात आणि फक्त आउट हाऊसचीच लाईट गेलेली असल्याकारणाने आता कुठलाच तमाशा किंवा कुठलंच अघटित तिथे घडत नसतं. आता मात्र लाईट गेली, काय करायचं हा प्रश्न पडतो. तेव्हा आता चांदेकर म्हणत असतो, थांब मी जाऊन पाहून येतो. असं म्हणून अद्वैत आता तिथून बाहेर जातो. कला त्याच अंधाऱ्यात मंदप्रकाशात सर्व खोलीवर नजर फिरवत असते. तर तिला बऱ्याच ठिकाणी गुलाबांच्या पाकळ्या हाताशी लागतात. मग ती टॉर्च लावते. टॉर्च लावल्याच्या नंतर तिथे बलूनसुद्धा दिसतात आणि तेव्हा सगळ्या खोलीवर ती टॉर्चने पाहते तर म्हणजे चांदेकरने इथे फक्त आणि फक्त कॉफी प्यायला यावी किंवा कॉफी डेट व्हावी म्हणून हे सगळं काही केलं होतं, पण लाईट्स गेली म्हणजे त्यानं चांदणे पाडण्याचा किंवा मला इम्प्रेस करण्याचा जो काही प्रयत्न केला होता तो खूपच भन्नाट आहे. थांब आता चांदेकर, मी काय करते असं म्हणूनच अद्वैत येईपर्यंतच आता कलाने मेणबत्त्या घेतलेल्या असतात आणि त्याच हॉलमध्ये खूप साऱ्या मेणबत्त्या तिने लावलेल्या असतात. आणि मेणबत्त्या लावल्याच्या नंतर त्या मंद प्रकाशात अद्वैतने केलेली सुंदर असं डेकोरेशन खूपच उठून दिसत असतं आणि एक खूपच वेगळा रंग त्या खोलीला आलेला असतो. आता मात्र इकडे रोहिणीचा तिळपापडच झालेला असतो. तिला असं वाटत असतं, मी एक करायला गेले आणि ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने झाल्यात, मी तर काय करावं मला कळत नाही. ह्या कलाचं आणि अद्वैतचं नेहमीच नशीब कसं काय भल्यावर असतं बरं. आता दोघांनीसुद्धा कॉफी पीत पीत खूपच एन्जॉय केलेला असतो. कला म्हणत असते, पण काय रे चांदेकर, ही एवढी डेकोरेशन करण्याची आयडिया कुठून सुचली तुला? तेव्हा तो म्हणत असतो, हो सुचली, कारण तुला बाहेर जाऊन कॉफी प्यायची नव्हती, तुला एन्जॉय करायचा होता, तुला ही कॉफी डेट आठवणीत राहावी असं काहीतरी करायचं होतं ना, म्हणूनच मी हे सगळं प्लॅन केलेलं आहे. तेव्हा कला मात्र खूपच जास्त खुश होत असते. ती म्हणत असते, बरं ठीक आहे, आता लाईट्स तर नाही आहे, मग आपण काहीतरी गेम खेळूया का?
त्यावर आता अद्वैत म्हणत असतो, काय खेळणार गेम? म्हणून एक दोन नावं सुचवतात. त्यामध्ये आता फुल्ली आणि गोळा हा गेम त्यांचा डिक्लेअर होतो आणि दोघेसुद्धा गेम खेळायला सुरुवात करत असतात. आता हे अगदीच लहान मुलांगत खूपच छान निरागस गेम खेळत असतात. कलासुद्धा अगदीच त्याच्या प्रत्येक हाला हा मिळवत असते. किती नाही म्हटलं तरी तुझं माझं जमेना आणि तुझा वाचून करमेना अशी दोघांची सुद्धा इथे अवस्था झालेली असते. आता मात्र कॉफी पिऊन झालेली असते, गेम खेळून झालेला असतो. आता कला त्याला म्हणत असते, चांदेकर तू आता तुझ्या घरी जा, आता इथे थांबू नकोस, असं म्हणूनच आता तो घरी जाणार असतो. तर इकडे आता सरोज, रोहिणी आणि त्याचबरोबर नैना कधी एकदाचा तिकडे फटाका होतोय आणि कधीही बाहेर येत आहेत याचीच वाट पाहत असतात. पण त्यांचा हा जरी गेम फ्लॅप झाला तरीसुद्धा दुसरा गेम ते ओव्हर चालू करणार असतात. आता मात्र जो काही अद्वैत आहे, अद्वैतला कला एक छत्री देते आणि म्हणत असते, जा ही छत्री घेऊन जा, पाऊस येतोय ना बाहेर. त्यावर तो म्हणत असतो, अगं ब्रँडेड कपडे वापरायचे असतात, ब्रँडेड वस्तू वापरायचे असतात, बघ ही छत्री तुझी तुटलेली आहे. तेव्हा कला म्हणत असते, असं 3 मीटर नाही जायचं तुला, आणि काय करायची रे एवढी छत्री, भिजलास तर भिजलास. त्यावर आता अद्वैत म्हणत असतो, भिजला कसं, माझ्या अंगावरती ऑफिसचा कस्टम आहे आणि मी असं कसं भिजू. तेव्हा कला पुन्हा एक पिशवी घेते आणि त्याच्या डोक्यात घालते, जा कमीत कमी डोकं नसलेलं हे डोकं तरी ह्या पिशवीनं भिजणार नाही. तेव्हा तो म्हणत असतो, अगं ते सगळं ठीक आहे पण माझे कपडे भिजतील त्याचं काय. तेव्हा त्या कला म्हणत असते, हे चांदेकर नाही हा, तुझं तू जा बरं का, तू इथे राहू नकोस हा, आणि भिजलास ना तर भिजू दे, पण तुला इथे थांबायचं नाही आहे, असंच ती म्हणत असते. आणि तेव्हा आता अद्वैत म्हणत असतो, नाही हा, मी इथेच थांबणार आहे. तेव्हा आता इकडे नैनाला आणि त्याचबरोबर सरोज रोहिणीला प्रचंड राग येत असतो. रोहिणी म्हणत असते, हे सगळं काही या पद्धतीने झालेलं आहे, आता हा तिथेच राहणार बहुतेक, कारण पाऊस येत आहे. आता ह्याच गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा. आता बघच तू मी सरोज वहिनीला कसं भडकावते आणि सरोज वहिनीला ह्या सर्व गोष्टींची आठवण कशा पद्धतीने करून देते, तू पाहतच राहा नुसतं, असं म्हणतच ती आता सरोजकडे जाण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याचबरोबर सरोजकडे जातच असते. तर आता लगेचच तिथे सरोज आलेली असते आणि तेव्हा रोहिणी सरोजला म्हणत असते, अगं वहिनी तू काय करतेस इथे, त्याचबरोबर तुझा मुलगा घरात नाही आहे, त्या आउटहाऊसमध्ये त्या मुलीसोबत आहे, तुला कसंच काही वाटत नाही का? तेव्हा आता इथे सरोज म्हणत असते, हे बघ रोहिणी, मला माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे आणि त्याचबरोबर हे असले तू आता कारनामे करण्याचं बंद कर, ह्या असल्या गोष्टी करून काही एक होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अद्वैत असं काही करणार नाही आहे ह्याची मला खात्री आहे, मी बघते तो कसा येत नाही आणि काय करत आहे तर, त्यामुळे उगाचच रोहिणी नाही तिथे डोकं तू लावू नकोस, असं म्हणूनच आता सरोज मात्र रोहिणीला शांत करते. पण रोहिणी म्हणत असते, उद्या काही झालं तर मला काही बोलू नकोस. आता खूपच उशिरापर्यंत गेम्स खेळल्याच्या नंतर कला आणि अद्वैत तिथे झोपलेले असतात. अद्वैत घरी न जाता किंवा इकडे कलापशीच तिथेच त्याच खोलीमध्ये झोपलेला असतो. आता एकत्र दोघांनी रात्र घालवलेली असते. इकडे मात्र लाईट्स आत्तापर्यंत तरी आलेली नसते. आता अद्वैत जो आहे तो झोपेत खूपच जास्त बडबड करत असतो आणि तेव्हा कला म्हणत असते, अरे अद्वैत झोप ना शांत, कशाला एवढी बडबड करतोस, असं म्हणूनच ती आता शेवटी त्याला थोपटण्याचं काम करत असते. आणि आता मात्र इकडे अद्वैत हा इकडे कलाकडेच आहे ही गोष्ट मात्र सरोजला समजल्याच्या नंतर किंवा रात्रभर अद्वैत हा घरी आलाच नाही, तो तिकडे कलाकडेच होता, ही गोष्ट समजल्यावर मात्र खूपच मोठा धमाका इथे होणार असतो. शेवटी कला झोपेतच अद्वैतच्या खूपच जवळ झोपलेली असते. आता मात्र प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असल्याने जी काही सरोज आहे ती छान तयार झालेली असते ऑफिसला जायचं म्हणून आणि काही कामानिमित्त ती आता अद्वैतच्या खोलीमध्ये जाते. अद्वैतच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर पाहते तर अद्वैत तिथे नसतो आणि अद्वैत अद्वैत म्हणून ती त्याला आवाज देत असते. आता तेवढ्यातच नैना तिथे येते आणि नैना म्हणत असते, असं कसं, रात्री जर तुम्हाला आम्ही सांगितलं होतं की अद्वैत इथे नाहीच आहे, अद्वैत तर रात्रभर तिकडे जी काही कला आहे आउट हाऊसमध्ये तिकडे होता. आणि तेव्हा पुन्हा सरोजला प्रचंड राग येत होता. तेव्हा रात्री तिनं कसं बसं स्वतःला सावरलं होतं, तिला असं वाटलं असेल येईल थोड्या वेळात, पण अद्वैत मात्र रात्रभर घरी आलेलाच नव्हता. आता मात्र रोहिणी म्हणत असते, अगं सरोज रोहिणी विचार कर, रात्रभर अद्वैत घरी आला नाही म्हणजे रात्रीमध्ये काय काय झालं असेल ही गोष्ट तुझ्या चांगलीच लक्षात यायला हवी होती. आता सरोजला प्रचंड राग येतो आणि ती अद्वैतकडे जाण्याचं ठरवते. इकडे मात्र सकाळ झालेली असते आणि जी काही कला आहे ती कला अद्वैतच्या हातावर डोकं ठेवूनच झोपलेली असते. आणि जेव्हा दोघं एकमेकांना एवढे जवळ पाहतात तेव्हा मात्र कला प्रचंड ओरडते आणि म्हणत असते, अद्वैत तू हे काय करत आहेस, माझ्या एवढ्या जवळ झोपण्याची तुझी हिंमत कशी झाली. तेवढ्यातच आता कलाच्या साडीचा पदर इथे जो काही अद्वैत आहे अद्वैतच्या वॉचमध्ये अडकतो आणि तो तसाच उठतो तर कलाच्या डोक्याला लागलेलं असतं. आणि तेवढ्यातच आता काउन्सिलरवाल्याचा त्यांना फोन येतो, गुड मॉर्निंग विश करतात आणि पहिला दिवस कसा गेला टास्कचा, आता तुमचा आत्तापासूनच दुसरा टास्क सुरू होतोय. तेव्हा अद्वैत बोलत असतो गुड मॉर्निंग आणि दुसरा टास्क, आत्ताच ह्या टास्कमधून बाहेर आलो तर आता लगेचच दुसरा टास्क, हो तुम्हाला आता लगेचच दुसरा टास्क करायचा आहे असं तो बोलत असतो. आणि असं बोलल्याच्यानंतर काय टास्क आहे असं विचारत असतो. थांबा आम्ही दोघंसुद्धा सोबतच आहोत. मग लगेचच तो फोन स्पीकरवर टाकतो आणि तेव्हा काउन्सिलरवाले म्हणत असतात, तुम्हाला आता दोघांना दिवसभर एकत्र राहायचं आहे, एकमेकांची कामं दुसऱ्यांनी करायची आहेत, म्हणजेच मिसेसची कामं मिस्टर करतील आणि मिस्टरची कामं मिसेस करतील.
तेव्हा मात्र आता खूपच मोठा यांना टास्क दिलेला असतो आणि बेस्ट ऑफ लक करून फोन कट केला जातो. तेव्हा आता कला म्हणत असते, हे बघ, दिवसभराची माझी कामं काय आहे ते मी तुला सांगते. सर्वात पहिले म्हणजे आबांना 2 कप चहा लागतो, दूधवाला येतो, कोणाला कॉफी लागते, भाज्या चिरून घ्याव्या लागतात व्यवस्थित, त्या धुवून मग भाजी बनवायची, मग चपात्या बनवायच्या, मग नाश्ता बनवायचा, मग हे करायचं, मग ते करायचं, ह्यांना हे आवडतं, त्यांना ते आवडतं, एक ना अनेक ती सांगत असते. तेव्हा आता अद्वैत म्हणत असतो, ए एक मिनटं, ही सगळी घरातली कामं आहेत आणि त्याचबरोबर माझी कामं किती महत्त्वाची आहे हे तुला माहिती का, ते तुला जमतील का? तेव्हा आता कला म्हणत असते, काय म्हणालास तू अद्वैत, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की माझी कामं अगदीच महत्त्वाची नाही आहेत आणि तुझी कामं महत्त्वाची आहेत? तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये खूपच छान असा ट्विस्ट इथे होणार आहे. जेव्हा आता सरोज इकडे अद्वैतला बोलवण्यासाठी येते तेव्हा मात्र दोघे एकाच खोलीमध्ये तिला दिसत असतात आणि ती खूपच जास्त चिडलेली असते. तेव्हा तिच्या मनामध्ये येत असतं, ए मुली, तू खूपच चुकीचं केलेलं आहेस, माझ्या मुलाबरोबर एक रात्र तू घालवलेली आहेस, याची शिक्षा तर तुला मिळायलाच हवी किंवा याचं तुला जे काही मी शिक्षा देणार आहे ती तुला स्वीकारायलाच हवी, असंच आता सरोज मनामध्येच बोलत असते. पण आता प्रेक्षकांनो, दोघांनी आता एकमेकांची कामं करायची असतात आणि त्यासोबतच जे काही काउन्सिलरवाले आहेत ते वेगवेगळे टास्कसुद्धा देणार असतात. त्यामुळे ह्या कारणानुसार तर आता सरोज खूपच जास्त प्रचंड चिडलेली असते. ती कलासोबत कसं वागेल, काय करेल हे पाहणं खूपच जास्त मनोरंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.